वतीनं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना, पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आमच्या आपल्या तालुक्याचे पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील साहेब, नगरपालिकेचे बांधकाम सभापती बनसोडे साहेब, पंचायत समितीचे उमेदवार पैलवान बाळासाहेब बंडगर साहेब, या गावचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बापूवरती प्रेम करणारी सगळीच मंडळी, सगळ्यांचीच नावं घेणं शक्य नाही. आजी माजी सरपंच, चेअरमन, या गावामध्ये ज्या लोकांनी पार्टी वाढवली, नेतृत्व पुढे आणलं आणि नेत्याला ताकद दिली ते आपण सगळेजण. आज आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला उभा राहत असताना नेत्यांनी आमच्यावरती प्रचंड विश्वास ठेवला. आम्हा दोघांनाही तिकीट दिली. तिकीट देत असताना तुम्हा सगळ्यांना विचारून तुमच्या सगळ्याच्या सल्ल्यानं एका ताकदीनं ही निवडणूक पार पाडत असताना खवसपूर गावानं या नेतृत्वावरती भरपूर प्रेम केलंय. त्याच्या मोबदल्यात या गावानं सुद्धा कोणतीही अपेक्षा न करता सतत चाळीस वर्षाच्या संघर्षामध्ये जात पात धर्म पंथ याचा भेद विचार न करता नेत्याच्या पाठीमागे आपण सगळेजण ताकदीने उभा राहिला. काल याच ठिकाणी एक सभा झाली आणि सभेमध्ये विचारलं, बापूंचा विकास कुठं आहे? ज्या ब्लॉकवर तुम्ही उभा राहून सभा केली ना, तो ब्लॉक रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी दिलाय आणि तो बापूंच्या सांगण्यावरून दिलाय. महादेवाच्या मंदिराकडून ज्या रस्त्यानं तुम्ही आला ना, तो रस्ता सुद्धा माझ्या नेत्यानं दिलाय, याचीही तुम्ही जाणीव ठेवा. टाचा उचलून लय मोठं बोलल्यानंतर नेता होत नसतं, तर गोरगरिबाची कामं केल्यानंतर नेता होतं. आमदारकीच्या काळामध्ये माझ्या नेत्यानं झोपडपट्टीतल्या माणसाला आधार कार्ड मिळावं म्हणून सह्या केलेत. महाराष्ट्रात कोणता आमदार आहे का बघा, ओळख देण्यासाठी आधार कार्डावरती सही करणारं नेतृत्व शहाजी बापू पाटील साहेब आहेत. खवसपूर गावचं भाग्य आहे, दोन जिल्ह्याला जोडणारा राज्य महामार्ग खवसपूरच्या नदीवरनं जातो आणि असा सेतू, असा संकल्प करून एवढा मोठा मोठा सेतू रामानं रावणासाठी लंका जाळायसाठी सेतू उभा केला होता, पण माझ्या नेत्यानं दोन जिल्हे जोडण्यासाठी हा सेतू उभा केला आहे. आणि ज्या गड्यांना गावाचं राजकारण जाळायचं त्या गड्यांना सांगा, नेत्यानं दोन जिल्हे जोडले, दोन भागाची मनं जोडले, दोन्ही भागातली माणसं जोडली आणि दळणवळण वाढलं. खवसपूरची निम्मी शेती विठलापूरच्या हद्दीत आहे. पाऊस पडल्यानंतर दुधाच्या किटल्या घेऊन दिघंचीवरून आपल्या माणसांना यायला जायला लागत होतं. धनी मातीचा सुखादुखाचा प्रसंग असला का दिघंचीवरून विठलापूरला आणि विठलापूरवरून दिघंचीला यायला लागत होतं. हे सगळं थांबवलं या नेतृत्वानं. आणि हे थांबवत असताना बसतात तुम्ही असेल, तात्या असतील, बाळासाहेबजी असतील, सगळीच बापूवरती भाऊ तुम्ही सगळी प्रेम करणारी माणसं असतील, आबा तुमच्यासारखी सगळी माणसं असतील, खांद्याला खांदा लावून लढला म्हणून हे नेतृत्व तालुक्यामध्ये गेलं, तालुक्यामधून राज्यामध्ये जाऊन सहा हजार कोटीचा निधी या भागाला आणला आणि या भागाचं नंदनवन केलं. दोन योजनाचं पाणी, उजनीचं पाणी या भागाला मिळते, टेंभूचं पाणी या भागाला मिळते, बंधाऱ्याची कामं होतात, पुलाची कामं होतात. हे नेतृत्व काम करणार आहे आणि ह्या नेतृत्वाने आमच्यावरती विश्वास ठेवला आहे. तुमच्यावरती तर विश्वास ठाम आहेच, पण आमच्यावरती विश्वास ठेवलाय. आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना या नेतृत्वानं या तालुक्यामध्ये चुणूक दाखवली आहे. नगरपालिकेचा नगराध्यक्ष पाच हजाराच्या फरकानं आणि पंधरा नगरसेवक आणले. गर्व नाही केला, भेद नाही केला, पुन्हा एकदा सगळी माहिती एकत्र घेतली, दोन पावलं सगळ्यांनी मागं घेतलं, प्रेमानं एकामेकाच्या हातामध्ये हात घेऊन या ठिकाणी ही निवडणुकीला सामोरं जात असताना मित्रांनो, आम्ही तुमच्या शेजारच्या गावातला आहे, बाळासाहेब तुमच्या शेजारच्या गावातल्या, बाळासाहेबांनी या गावामध्ये तालीम केली असतात तुमच्या गावामध्ये हिंडला खेळला गडी आहे. आम्ही एवढा शब्द देतो, नेत्यांनी आमच्यावरती टाकलेला विश्वास, तुम्ही आमच्यावरती टाकलेल्या विश्वासाला कुठेही आम्ही तडा जाऊ देणार नाही. उद्याच्या निवडणुकीला सामोरं जात असताना जात पात, धर्म, पंथ आणि पक्ष पार्टी याचा विचार न करता या नेतृत्वानं आमच्यावरती विश्वास टाकला, या जनतेने आमच्यावरती विश्वास टाकावा. तुमची इमानी इतबारी कामं करण्याची संपूर्ण जबाबदारी आम्ही घेऊ. तुमच्या पायाला जरी काटा टोचला तर ते तरी जे तुमच्या अंतकरणाला कळवळा येईल त्याचं दुःखाचा अश्रू आमच्या डोळ्यात आल्याशिवाय राहणार नाही. एवढं नातंच आम्ही घट्ट करू आणि या ठिकाणी कोणावरती टीका टिप्पणी न करता आमचा दोघांचाही धनुष्यबाण एवढ्या ताकदीनं खवसपुरातून पुढं काढा की महूद जिल्हा परिषद आणि इच्छिक महूद पंचायत समितीचा गुलाल टाकण्यासाठी तुम्हा सगळ्याला आम्ही जबाबदारीनं याच प्रांगणामध्ये बोलू आणि साष्टांग दंडवत घातल्याशिवाय आम्ही जाणार नाही, एवढाच या ठिकाणी नम्र शब्द देतो आणि थांबतो.